आता हाताने सोडायच्या.
अय्यो.
हम्म.
त्याच्यावर आपल्याला दोन चार वेळा हातामध्ये
अशा घ्यायच्या हा आणि अशा सोडायच्या.
लावा ना.
वन यूज भी है, कभी कभी ऐसा मटका तोड़ते हैं ना, वो फिर जॉइंट भी करते हैं एम सील से, टेप से, फिर होता है, यूज भी होता है.
जॉईंट करण्यापेक्षा ते मडकं स्वस्त पडेल ना तसं?
का शंभर रुपये.
त्या पण तुम्ही मला वापरलेलं ना?
आता हे बघून घ्या तुम्ही एक एक स्टेप. जे खाली बसू शकतात ते खाली बसा, माशा भरायला मदत करा, है ना. माशी चावली तर चावून घ्या, काही टेन्शन नाही. शंभर रुपये माशी घेतात, एकच माशी चावली ट्रीटमेंट, एक इंजेक्शन इथे आजच्या दिवस फुकट.
इथे फुकट
तुमचे कालचे चावलेले सुजलेले कमी नाही झाले अजून.
नाही झालं कोणाला?
इकडे
हा, कानाला. मला तर भरपूर चावले, पण काय नाही, इथे थोडंसं वाटतं बाकी.
तुम्ही मिळून झालं.
बरं. हा, काल मला बारा पंधरा चावले असतील तिथे. ते दाखवताना आता सगळ्यात आधी बघा, हे सगळं स्वच्छ करून घ्यायचं पेटी, हा, म्हणजे कचरा बिचरा असेल हार्ड ब्रशनी स्वच्छ केलेलीच आहे. ही पहिली स्टेप. मी खाली खाली बसून घ्या जे बसू शकता ते. हम्म, नाही दिसण्यापेक्षा तुम्हाला हे करायचं ना, काम करायचं ना प्रॅक्टिकल. माशा हा जो दोरा आहे ना, याचं याचं माप असतं एक. ते कसं तोडतं ते बघा, म्हणजे अशीच चीर गेली पाहिजे.
याच्यातून माशा पळत नाही का?
नाही, बघा ना आता.
तर मडक्यामध्ये काय ठेवायचं असते दुसरं काय? काय नाही ना?
काय नाही.
ओ my God, काय निसर्ग आहे बघा.
तो कचरा पण अं, त्यांनी गोळा केला.
नाही ते पक्ष्यांचं, ते दोघं पार्टनर आहे ते, पक्षी आणि माशी.
बघा बापरे.
हम्म. संदेश दादा, ठीक आहे ना, याच्यात काही फोटो कुठं जास्त बंद
हे पण आहे का? हे पण आहे त्याचे.
हम्म.
त्यात राणी माशी शोधायची ना?
तिथून नका काढू फोटो, सगळे बाजूला झाले मग थोडं थोडं आहे ना असं इथून इथून घ्या, इथून असं. मॅडम, थोडं तुम्ही इथे या, इथं जवळ आहे, थोडं बांधायचे ना.
हा हा अंकितला फोन कर ना, सांग थोडं.
एक एक कसं बांधायचं मी दाखवतो तुम्हाला. मग तुम्हाला व्हिडिओ काढायचे असेल ना, असं काढा, म्हणजे क्लिअर दिसेल पुढे जाऊ.
हे दाखवा ना सर.
हा, हे बघ, सगळ्याच याच्यामध्ये इथं अंडी आहेत, हं? इथं आळ्या आहेत, एवढ्या सगळ्या आळ्या, आणि हे कोश बघा, अंडी बघा क्लिअर, अंडी, आळी, आळ्या पण दोन स्टेजच्या आहेत, छोटी आळी, मोठी आळी.
बघितलं? अंडी आणि अळी दिसली का? अंडी दिसली का बघा, अळी तर दिसते.
अंडी
हे बघा,
वर आहेत ती अंडी.
जी लांब आहे ना तांदूळ सारखी बासमती, पण छोटा बासमती, ती अंडी.
हा ओके. आणि अळी त्या दुसऱ्या गोल
अळी गोल आहे, सी शेप असेल ती.
सर एकदा दाखवा तुम्ही.
तरी तीन पोटे पोळे आहेत ना, एक बारीक.
ती बघा राणी माशी त्याच्यात आहे.
हा अरे आणि
हा, दिसली सारखी.
कुठे इथे
हा
ही बघ, ऐक ना,
वरती का?
त्या साईडने गेली वाटतं.
बघा बरं, नाही तर ती तिला पहिले सोडून द्या.
ही अंडी ना, ही बघा, ही वरची अंडी आहेत ना, आणि हे सी शेप मध्ये आहेत.
राणीला.
हे बघा गोल हे अशी ह्या सगळ्या अळ्या आहेत.
त्या साईडने
हं? दिसली तुम्हाला?
नाही.
आता हे बांधताना एक अ, महत्वाची गोष्ट आहे, बांधताना जी वरची बाजू ती वरती आली पाहिजे. आता ही वरची बाजू इथं मध्ये, ही वरची बाजू इथं पण लागलेलं होतं ना, तर ही हे कसं पाहिजे, हे असं असते ना प्रेम, असं लागलं पाहिजे ना ते, अशीच बांधायची याला. हा, याला कट करून घेतील थोडा बेस बनवायला. कलुदा देते देते एक्सपर्ट एकदम. हा, कसं पण हे करा, एवढा अनुभव. आणि आता ही प्रेम आपण उलटी गेली अशी होती ना, असं उलटी गेली, असं ठेवलं, अंश तर बांधून घे. राहुल, राहुल ना प्रवीण, दोन ठिकाणी हे बांधताना इथे एक गाठ, इथे एक, म्हणजे दोन.
टोटल किती झाले तयार?
कट करा
हम्म? किती होतात तयार?
असं वरती घ्यायचा, वरती वरती थांबा थांबा. एक- एक- हे हे बघा, हे पकडा, हे पकडा, याला पकडा, हा, प्रेम पकडा. हे बघा, बांधायची, हे बघा, असं वरती केलं, मग असं करायचं.
और ये कोस अंडी इधर ये ये व्हाइट
हे असं टाईट असं केलं. आणि मग वरती हे बांधायचं लक्षात घ्या सगळे.
हाँ, ये ऊपर आया है.
खाली दोन गाठ दिले ना वरती आणि खाली, ती सरक सरकणार नाही एवढं. असंच इथं इथं करायचं.
सर ह्याला तार नाहीये ना?
असं दोन ठिकाणी करायचं.
सर तार नाहीये ना ह्याला?
तार नाही. हा, ठीक आहे.
तारवाले आणू एक?
नाही, राहू दे, चालेल. काल बघितलं मी तारवाली बांधून बघितलं.
तारवाले असेल ना, मग मध्ये चीर द्यावा लागतो.
हा, मध्ये थोडीशी चीर दिली.
नाही, अंडी नाही.
काल बांधली आम्ही.
इकडं नाही, हे पोलं नाही ते.
आता ह्याच्यातला हा भाग कुठल्या साईडला बांधायचा?
वरती.
मधाचा.
याला पण आपण हा, आता आता बांधा वरती.
राणी माशी नाही दिसली ना?
इकडे असेल इकडे असेल ना, त्याच्यात असेल.
त्याच्यात आहे का बघा.
म्हणजे असं पकडू नका की असं वरती
लपलेली असेल ना.
वरती पेचून अजून थोडं जागा आहे बघा.
थोडं
टाईट करा थोडं.
टाईट करा.
आता ह्याच्यात राणी माशी उडून जाऊ शकत नाही ना?
नाही नाही, एखाद्या वेळी जाऊ शकतो.
वर बांधू ना आता.
ते केलं ना जाऊ
थोडंसं
जाते कधी कधी मारा.
चालतात.
तिचे झाले ते.
थोडं टाईट घ्या, टाईट.
टाईट करायचं.
हा, खेचा.
हे असं चिटकवलं मी, बघितलं?
डायरेक्ट.
डायरेक्ट चिकटवलं का?
कसं काय?
आपल्याला कसं आपलं सवय ना.
नुसतं हाताने
हे काय ना.
तो मधामुळे चिटकलं काय?
सर, हे पण आहे बघा.
मेनामुळे.
झालं ना? याला काढा झाकण.
हा, इथे चिकटव ना. ते द्या.
नॅचरल.
हा भाग चिकटवा, हा खालचा.
हा.
माशीचा जन्म कुठे सांगितलं सर याच्यामध्ये माशीचा जन्म?
एक साईडने आपण त्याला हे करतो. माशीचा जन्म.
उडाले का ते?
गेली ती.
गेले का?
हम्म, निघाली निघाली. इथून उठून कुठेतरी निघाली. इथं अंडी भरपूर आहे याच्यामध्ये.
एवढंच पण पुरेसं होतं.
मग वाढवतात.
अजून नाही का झालं?
ते लहान असते, ते फक्त चिकटवून ठेवले तरी चालते.
चालते.
आता हे ना हे असं
बघूया आपण राणी माशी दिसते.
हा ना,
हे पण आहे ना, अभी तर मेन किड्याचं हे जाळं आहे ना, त्याच्यात सुद्धा अंडी असते.
अरे मरेल ना पण ती.
अच्छा, हे मेन किडे.
आणि हे पण जास्त थोडं पण कचरा असेल ना, त्याच्यात मेन पतंग लागतो.
नाही, ते म्हणजे किडाला.
हे बघ, हे हे असं जरी करू केलं ना, माशानंतर रिपेअर करून घेतात.
अच्छा, हा.
अच्छा अच्छा, फक्त सुरुवात करू द्यायची का?
हा, सुरुवात, फाउंडेशन बिल्डिंगचं. एक पहिली स्टेप झाली, पोळे बांधले. सेकंड स्टेप मध्ये
माशा आतमध्ये सोडणे.
त्याचं झाकण लावून घ्यायचं, बरोबर. अभी ढक्कन खोलना ही नहीं है अभी.
पण आता त्याच्यात राणी माशी
जो बीज है उसको डालना है अंदर, और रानी तो नहीं देखा, लेकिन इसके अंदर होगा रानी, है ना?
ते सोडू ना.
हा, माशा आता हाताने सोडायच्या.
अय्यो.
हा मग?
हम्म.
त्याच्यावर आपल्याला दोन चार वेळा हातामध्ये चार
सर, ते जातात का?
हा.
ग्लव्स पण असतात ना?
ग्लव्स असतात ना.
जातात आणि तिकडे आता पोळ्यांचा वास पण आहे ना त्यांना.
म्हणजे आपोआप तिकडे आतमध्ये जाणार.
तमसो मा ज्योतिर्गमय.
चौकरेच होते हो का?
आपण काय करतो, अंधाराकडून उजाड इकडे, उजाडकडून अंधाराकडे.
रोज त्रास दिलेला आहे.
तिकडे कसं ट्रेनिंग साठी सारखं सारखं खोलायला लागते ना.
बघा, राणी दिसते का बघा. आता तुम्ही तुम्ही काय करायचं करताना डायरेक्ट अशा टाकायचे. हे तर राणी दिसण्यासाठी केलंय. त्या सगळ्या वरडामध्ये राणी जातच, त्याचं टेन्शन नाही घ्यायचं, राणी शोधत नाही बसायचं. मग असं घ्यायचं माशा.
हा, ह्याच्यामध्ये असेल.
आता हे
हा, लावा लावा.
हे बघा, हे बघा, अशा घ्यायच्या हा.
लावा ना.
आणि अशा सोडायच्या. करा.
औषधा द्या, औषधा.
करा करा, मी बाजूला जातो.
दाबा नका बस.
दाबू नका हा का?
अलगद हाताने.
हलक्या हाताने.
हो हो, नाही तर
काहीच नाही.
मॅडमला चावली तरी सांगणार नाही.
अभी उडी मारी है तो पुरी मारनी पडेगी.
खाली कुठं?
जास्त त्रास झाला ना.
बस बस.
म्हणजे
एक दोन मासे मरल्या वगैरे वास येतो.
त्यांना सांगायचं ना, काहीच उपयोग होत नाही. नाही, नाही, याच्यात खोटं मध्ये बघायचं.
नाही चावले ना? जातील त्यांना, चावत नाही.
राणीमाशी नाही दिसली ना?
याचं डोकं आलं. म्हणजे काही
नाही, अजिबात नाही चावत नाही ते. कालपासून कालपासून माझे पण
आंबा बोलू नका ते एकदा ते
तर ते लगेच काय?
तीन चार चावले.
हे बघा राणीमाशी.
कुठे कुठे?
तिकडे.
ओके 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 हा राणी माशी.
हा.
हा, आहे राणी माशी दिसते बघ.
हा, ती.
गेली, गेली आतमध्ये.
पण ती असं रेडिश असते असं सांगितलं, पण तिथे लाल नाहीये.
नाही, ती ती दुसरी ती मोठी वाली होती ती.
ती मेलीफेराची होती ना?
पेटी दिसते ना काहीतरी असं.
ओके, ती बाहेरच्या जातीमध्ये म्हणून ती ती वेगळी. पण ह्याच्यामध्ये नर कुठे दाखवा ना.
भरपूर easily identify
नाही, ह्याच्यामध्ये नर नाही.
नर नाही अजून.
राणी तयार व्हायची असते ना.
नर एक पण असेल असेल ना?
नर एक पण नाही.
नाही नाही.
नाही.
राणीची नरची गरज नाही का?
जेव्हा डिवायच्या तयार असेल ना, तेव्हा पहिले नर तयार होतात, नंतर राणीमाशी तयार.
ओके.
म्हणजे त्याच्यावरून समजते का आता डिवाइड.
खाली तळाला असं रुंद पाहिजे का? म्हणजे असं गोल नको.
असं काय नाही, नवीन पण ठेवू शकतो हा मडकं.
हा.
हा, नवीन पण ठेवू शकतो, पण त्याला थोडंसं वास
डोक्याने
वास असला पाहिजे.
ताडी ताडी लावून ठेवलं जुना.
जुनं नाही, नवीन.
ऑलरेडी इसका वो है.
हमारे
नवेपेक्षा हे वापरलं बरं, म्हणजे अगोदर त्याच्यामध्ये बसलेलं असतं ना.
जुनं वापरलेलं.
ताडी झाली.
त्याच्यात येण्याची शक्यता जास्त असते.
एक